नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम बत्तीस दोन नुसार दिव्यांगांसाठी पदनिश्चिती करण्यासाठी तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करणे आणि कार्यपद्धती विहित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा संपूर्ण देशभरात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार सतरापासून लागू करण्यात आला असून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव निरसित करण्यात आला. दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा अन्वये दिव्यांगांच्या एकवीस दिव्यांग प्रवर्गाचा समावेश करण्यात आला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या चौतीसनुसार सरळ सेवा व पदोन्नतीमध्ये दिव्यांगांना चार टक्के किती चार टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. सदर आरक्षण दिव्यांगांचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने केलेले आहे. हा उद्देश साध्य करण्यासाठी शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था, महामंडळे इत्यादीमध्ये पदांचा आढावा घेऊन कलम तेहतीस अन्वये म्हणजे तेहतीसनुसार दिव्यांगांची पदनिश्चिती करणे आवश्यक असल्याचा संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी तुमच्यासमोर दिसत असेल. त्याचबरोबर सदर कार्यपद्धती करताना कोणत्याही दिव्यांगांवर अन्याय होणार नाही, तसेच दिव्यांगांच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होणार नाही यानुसार कारवाई करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने एक समान कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी आवश्यक आहे. त्याबाबत केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक तीन, संदर्भ क्रमांक पाच नुसार कार्यपद्धती विहित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने यापूर्वी असलेले संदर्भ क्रमांक दोन आणि चार येथील परिपत्रके अधिक्रमित करून सुधारणा करण्यात येत आहे आणि हा सर्व विचार घेऊन या ठिकाणी महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी बघा, दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या चौतीस आणि तेहतीस या कलमानुसार जे काही या ठिकाणी शासकीय, निमशासकीय, स्वायत्त संस्था असतील किंवा महामंडळे असतील, या महामंडळामध्ये दिव्यांगांची पदनिश्चिती केली जावी आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी भरती केली जावी. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, प्रत्येक मंत्रालयातील जे विभाग आहेत त्या विभागातील प्रत्येक कार्यालयामध्ये एक पद मंजूर करण्यासंदर्भात दिव्यांगांचं पदनिश्चिती करण्यासाठी संबंधित तज्ज्ञ व्यक्ती या ठिकाणी समावेश असलेली समिती स्थापन करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी. आणि या ठिकाणी बघा, अंध व्यक्ती, अल्पदृष्टी, कर्णबधीर, ऐकू न येणारी व्यक्ती, अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षपात किंवा कुष्ठरोग असतील किंवा स्वमग्नता असेल, आकलन क्षमतेची कमतरता असेल किंवा मानसिक आजार असतील, या सर्व लोकांचा या ठिकाणी समावेश केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी बघा, अप्पर सचिव असेल किंवा मुख्य सचिव असेल किंवा या ठिकाणी विधी व न्याय विभाग असेल, सामान्य प्रशासन विभाग असेल, सार्वजनिक विभाग असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बघा उद्योग विभाग असेल, अशा मंत्रालयामध्ये जे काही विभाग या ठिकाणी निश्चित केले आहे या सर्व विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी बघा हे सदस्यांची नेमणूक करून एक समिती स्थापन होणार आहे आणि या समितीचे जे अध्यक्ष असणारे हे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष म्हणून काम बघणार आहेत. अशा पद्धतीचा मित्रांनो हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये दिव्यांग व्यक्तींना आता दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार चार टक्के आरक्षण देण्यासंदर्भात किंवा प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये दिव्यांगांचा समावेश करून नोकर भरती करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून हा शासन निर्णय जाहीर झाला आहे. आणि हा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर संबंधित प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मंत्रालय असेल, नवे नवे तर महाराष्ट्रातील जेवढेही शासकीय निमशासकीय कार्यालय आहेत त्यांच्याकडून अहवाल मागवला जाणार आहे की तुमच्याकडे किती नोकर भरती ही दिव्यांगांसाठी राखीव होती आणि ती भरली गेली नाही, याचा अहवाल, याचा ज्या याद्या आहेत या याद्या विभागाकडे मागवण्यात येणार. याद्यानुसार या ठिकाणी महत्त्वाची नोटिफिकेशन जाहीर होणार आणि त्या संदर्भात ही भरती लवकरच जाहीर केली जाणार. ज्या दिवशी ज्या वेळेस दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्रामध्ये जेवढेही शासकीय निमशासकीय कार्यालय आहेत आणि त्या ठिकाणी जेव्हा ही भरती सुरू होईल त्या संदर्भात जी काही नोटिफिकेशन येईल, परिपत्रक येईल, जाहिरात येईल ती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार. त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये एक प्रश्न होता का सर ठीक आहे शासन निर्णय निघाला, मग आत्ता भरती कधी होणार, तर भरतीसाठी कोणत्या विभागामध्ये किती जागा शिल्लक आहेत या संदर्भात या ठिकाणी आढावा घेतला जाणार आणि तो आढावा घेतल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी शिल्लक जागेवरती दिव्यांगांची भरती कशी करता येणार या संदर्भात या ठिकाणी एस ओ पी कार्यपद्धती निश्चित केली जाणार आणि मग नोटिफिकेशन किंवा जाहिरात होणार आणि मग नंतर प्रत्यक्षामध्ये ही भरती होणार. आता ही भरती होत असताना नेमकं निकष कोणते असणार आहे, शिक्षणाची अट काय, वयाची अट काय, या संदर्भात संपूर्ण माहिती त्या त्या नोटिफिकेशनमध्ये येईल. आल्यानंतर ती तुमच्यापर्यंत नक्की ठेवली जाणार, तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार. तोपर्यंत ही व्हिडिओ ही माहिती सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.